सिंदेवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजा पेटगाव येथे भाजीवरून झालेल्या किरकोळ वादातून एका तरुणावर त्याचा मोठा भाऊ आणि वडिलांनी जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमीची आई चंद्रकला रामचंद्र शेरकुरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा लहान मुलगा मंगल रामचंद्र शेरकुरे हा भाजीवरून बोलत असताना मोठा मुलगा जीवनदास रामचंद्र शेरकुरे आणि पती रामचंद्र केशवराव शेरकुरे यांनी संगनमत करून मंगल याला काठीने व कवेलूने डोक्यावर मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्राणघातक हल्ल्यात मंगल गंभीर झाला असून त्याला पुढील उपचारासाठी सिंदेवाही येथील ग्रामीण रुग्णालयातून सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे हलवण्यात आले आहे. सिंदेवाही पोलिसांनी आरोपी जीवनदास आणि रामचंद्र शेरकुरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपासचक्रे फिरवीत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेले हत्यारही जप्त करण्यात आले आहे.